मिरजेत अंमली पदार्थ तस्करीवर महात्मा गांधी चौक पोलिसांची चौथी धडक. दोन किलो सातशे ग्रॅम वजनाचा गांजा जप्त करून तीन अल्पवयीन ताब्यात. मिरज शहरामध्ये गांजा विक्री वाढल्याने पोलिसांनी कठोर पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. महात्मा गांधी चौक पोलिसांनी कारवाई करत दोन किलो सातशे ग्रॅम गांजा जप्त केला असून यामध्ये मिरजेतील तीन अल्पवयीन यांना ताब्यात घेऊन अटक केली आहे. एक महिन्याच्या मागे महात्मा गांधी पोलिसांनी दोन वेळा गांजावर कारवाई केली होती, तर दोन दिवसाच्या मागे तिसरी कारवाई झाली होती. अंमली पदार्थ तस्करीवर महात्मा गांधी पोलिसांनी धडक कारवाई सुरू केली असून अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यावर महात्मा गांधी चौक पोलीस ॲक्शन मोडवर दिसून येत आहेत. सांगली जिल्ह्यात अंमली पदार्थाच्या विक्रीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी आदेश दिले होते. उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी यांच्या टीमने ही कारवाई केली. पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की दोन इसम हे नशेसाठी वापरण्यात येणारा गांजा विक्री करण्यासाठी मिरज येथील रॉकेल डेपो झोपडपट्टीजवळ बंद असलेल्या रेल्वे पोलीस लाईनजवळ येणार आहेत. त्यानुसार सापळा रचून यामध्ये आलेल्या तीन अल्पवयीन यांना अटक केली आहे. त्यांच्याकडून सदुसष्ट हजार पाचशे दहा रुपये किमतीचा दोन किलो सातशे ग्रॅम गांजा असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, धनंजय चव्हाण, उदय कुलकर्णी, अभिजित धनगर, सूरज पाटील, अभिजित पाटील, नाना चंदनसेवे, विनोद चव्हाण, जावेद शेख, मोहसिन टिनमेकर, बसवराज कुदगोळ, अमोल तोडकर, राजेंद्र हारगे, निवास माने आणि सायबर पोलीस ठाणेकडील पोलीस उपनिरीक्षक अफरोज पठाण, कॅप्टन गुंडवाडे, विजय पाटणकर यांनी सहभाग घेतला.